राजकारणात कोण कुणाचा हे बोलायला पाच मिनिटं लागतात, पण पाठीवर वार करायला फक्त पाच सेकंदही पुरतात. आणि पेणमध्ये आता जे घडलंय त्यांनी शिंदे गटाचं टेन्शन आकाशाला भिडवलंय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच महायुतीतला आतला गोंधळ आता उघड्यावर आलाय. पेण नगरपालिका निवडणुकीत शिंदेंची शिवसेना भाजपसोबत हातमिळवणी करण्यास तयार होती. महायुतीचा धर्म पाळण्यासाठी शिंदे सेना पुढे आली, पण धक्का बसला तेव्हा भाजपनं शिंदे गटाला सपशेल नकार दिला. आणि हा नकार भाजपचा नसून राष्ट्रवादीच्या सुनील तटकरेंच्या डावाचा परिणाम असल्याचा जोरदार आरोप शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी केला. पेणमधील काही भाजप नगरसेवकांना महेंद्र दळवींनी आपल्या बाजूला ओढल्याच्या चर्चांमुळे भाजप नाराज असल्याचं बोललं जात आहे. याच नाराजीचा फटका शिंदे सेनेच्या युती प्रस्तावाला बसल्याचं स्पष्ट होतं. पेणचे भाजप आमदार रवी पाटील यांनी दळवींचा प्रस्ताव थेट धुडकावून लावला आणि जिथे प्रस्ताव नाकारला जातो तिथे प्रतिक्रिया तर येणारच. दळवी म्हणाले, राष्ट्रवादीचे बालिश बुद्धीचे काही नेते आमच्या युतीच्या चर्चांचं ढोल पिटून संपूर्ण गणित बिघडवत आहेत. तटकरे रायगडमध्ये उलटफेर करण्यात पटाईत आहे. हे पेणमधली अडथळा रचना त्यांचीच कारस्थान आहे. शिवसेनेला एकाकी पाडण्यासाठी तटकरे भाजपसोबत मिळून खेळ करत असल्याचा त्यांनी थेट आरोप केला. महायुतीचा धर्म पाळण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण आज ज्या निर्णयाने शिंदे सेनेला दूर ठेवलं त्याचा परिणाम भविष्यात भोगायची वेळ आली, तर आम्हाला जबाबदार धरू नका. भाजप आणि राष्ट्रवादीने आज जे केलंय त्याची किंमत संपूर्ण महायुतीला चुकवावी लागू शकते. महेंद्र दळवींच्या या वक्तव्यामुळे पेणपासून रायगडपर्यंत राजकीय वातावरण तुफान तापलंय. पेण नगरपालिकेतील हा संघर्ष फक्त स्थानिक नाही, तर महायुतीतील अंतर्गत विसंगतीचं मोठं लक्षण आहे. शिवसेनेला नाकारल्याचा राजकीय प्रवाह कुठे नेईल हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.